नमस्कार, मी सुप्रिया. माझ्या चॅनलवर तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आज आहे तीस एप्रिल आणि आजपासून मी गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केलेली आहे. आज आहे गुरुचरित्र पारायणाचा पहिला दिवस. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला गुरुचरित्राची मांडणी कशी करायची आहे आणि गुरुचरित्र पारायणात काय करायचं आहे या सर्व विषयाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर सर्वप्रथम आपण ज्या ठिकाणी पूजा मांडणार आहोत ती खोली स्वच्छ झाडून घ्यायची आहे. फरशी असेल तर पुसायची आहे आणि त्यानंतर आपण जिथं पूजा करणार आहोत त्या ठिकाणी चौरंग ठेवायचा आहे. चौरंग असेल तर चौरंग घ्या, नसेल तर आपण ही पूजा पाटावर देखील मांडू शकतो. चौरंगावरती हा लाल पीस मी अंथरलेला आहे. त्यानंतर आपल्याला चौरंगाभोवती रांगोळी काढून घ्यायची आहे आणि आपल्याला जे साहित्य लागणार आहे तांदूळ, फुले, हळद, कुंकू, जपमाळ, नारळ, कलश हे सगळं साहित्य इथं मी घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्याकडे जो फोटो आहे दत्तगुरूंचा असेल किंवा स्वामींचा असेल तर त्या फोटोची पूजा करून घ्यायची आहे. माझ्याकडे दत्तगुरूंचा फोटो नाही आहे, स्वामींचा फोटो आहे आणि इथे मी स्वामींच्या फोटोची आता पूजा करते आहे. त्यानंतर आपल्याला थोडेसे तांदूळ घेऊन त्यावरती मंगल कलशाची स्थापना करायची आहे. इथे मी तांब्याचा तांब्या घेतलेला आहे आणि हा पूर्ण पाण्याने भरून घ्यायचा आहे. कलशावरती कुंकवाने स्वस्तिक काढायचे आहे. हळदी कुंकवाची बोटे ओढायची आहेत. कलशामध्ये एक रुपयाची नाणे, सुपारी, दुर्वा, हळद कुंकू आणि अक्षता टाकायचे आहे आणि कलशाच्या कडेने आंब्याची पाने लावून यावरती नारळ ठेवायचा आहे. नारळाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता हा श्री गुरुचरित्र ची पोथी आहे आणि दिंडोरी प्रणित केंद्रातून मी ही घेतलेली आहे. ही अतिशय महत्त्वाची आहे आणि या सात दिवसांच्या काळामध्ये या गुरुचरित्राचे आपल्याला वाचन करायचे आहे. या पोथीमध्ये एकूण त्रेपन्न अध्याय आहेत आणि पोथीच्या पहिल्या पानावरती आपल्याला याचे नियम, पारायणाचे जे नियम आहेत ते सांगितलेले आहेत. त्याशिवाय कोणत्या दिवशी किती अध्याय वाचावेत याची सुद्धा सविस्तर माहिती यामध्ये दिलेली आहे. तर त्यासाठी वेगळा पाट घ्यायचा आहे, त्याच्यावरती लाल कापड अंथरायचं आहे आणि त्यावरती हा गुरुचरित्रची पोथी ठेवून तिची पूजा करून घ्यायची आहे.
आपली मनातली इच्छा स्वामींना सांगायची आहे. आपण हे व्रत कशासाठी करत आहोत हे आपल्याला सांगून मग आपण एक माळी श्री स्वामी समर्थ मंत्र, त्याशिवाय गायत्री मंत्र जप करायचा आहे आणि त्यानंतर ही पोथी वाचनाला सुरुवात करायची आहे. तुम्ही पाहू शकता आज मला भरपूर अशी फुलं मिळालेली आहेत, लाल, गुलाबी, पांढरी. जिथं दोन फुलं मिळणंसुद्धा मुश्किल होतं अशा ठिकाणी मला खूप सारी फुलं आज मिळालेली आहेत आणि ही सगळी महाराजांची कृपा आहे. इथे मी वाटीत साखर ठेवलेली आहे. ज्यांच्याकडे खडी साखर असेल त्यांनी खडी साखर ठेवा. आणि बाजूला इथं मी दोन फळं ठेवलेली आहेत. ही फळं आपल्याला प्रसाद म्हणून घ्यायची आहेत.
माझ्या ठाई वार्ता मी पण नसेची. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
तर पहिल्या दिवशी आपल्याला एक ते नऊ अध्याय वाचायचे असतात. तर आजच्या पहिल्या दिवशीचे माझे एक ते नऊ अध्याय वाचून झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला महाराजांची आरती करून घ्यायची आहे आणि नैवेद्य दाखवायचा आहे. आपल्या घरी जे काही बनवलेलं असेल, जे आपण ग्रहण करणार आहोत असे सात्विक अन्न आपल्याला नैवेद्य म्हणून दाखवायचं आहे.